नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी निलेश सर आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग यातर्फे आलेला एक अत्यंत महत्त्वाचा GR हा एक छत्री योजना मिशन शक्ती ही जी काही आहे यामधील संबल या उपाययोजनेकरिता 181 महिला हेल्पलाईन घटक याकरिता निधी वितरित करण्याबद्दलचा एक अत्यंत महत्त्वाचा GR हा आला आहे, तो आपण पाहणार आहोत. नेमकी GR शासन निर्णय हा काय तो सर्वच आपण पाहणारच आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. संपूर्ण अपडेट काय आहे सर्वच्या सर्व आपण जाणून घेऊयात. सन 2025 ते 26 या आर्थिक वर्षात केंद्र पुरस्कृत मिशन शक्ती या एकछत्री योजनेच्या संबल या उपाययोजनेअंतर्गत 181 महिला हेल्पलाईन या घटक योजनेसाठी निधी वितरित करण्याबाबत, म्हणजेच मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता की जे काही आपले सन 2025 ते 26 हे जे काही आर्थिक वर्ष आहे यामधील केंद्र पुरस्कृत मिशन शक्ती या एकछत्री योजनेच्या संबल या उपाययोजनेअंतर्गत जी काही 181 ही जी काही आपली महिला हेल्पलाईन नंबर आहे या घटक योजनेसाठी निधी हा वितरित करण्याबद्दलचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग यातर्फे हा GR शासन निर्णय हा आला आहे. आपण या ठिकाणी दिनांक पाहू शकता की 27 नोव्हेंबर 2025चा म्हणजे की आत्ता आलेला हा अत्यंत महत्त्वाचा GR आहे. चला तर याबद्दलची सविस्तर अपडेट आपण जाणून घेऊयात. मित्रांनो, सर्वप्रथम आपण प्रस्तावना पाहूयात. यामध्ये प्रस्तावना सन 2025 ते 26 या आर्थिक वर्षात मिशन शक्ती या एकछत्री योजनेच्या संबल या उपाययोजनेअंतर्गत राज्यातील संकटग्रस्त महिलांना तातडीने आवश्यक माहिती व सहाय्य मिळण्यासाठी 181 महिला हेल्पलाईन या घटक योजनेच्या लेखाशीर्ष 2235 D 382 अंतर्गत रुपये 75,60,000 इतका निधी अर्थसंकल्पित तरतूद करण्यात आलेली आहे. केंद्र शासनाने सन 2025 ते 26 मध्ये 181 महिला हेल्पलाईन या घटक योजनेअंतर्गत 100% केंद्र हिस्साच्या रुपये 74,50,000 इतक्या रकमेची मातृमंजुरी म्हणजेच मदर सँक्शन दिली आहे. त्यानुसार 181 महिला हेल्पलाईन या घटक योजनेच्या लेखाशीर्ष 2235 D 382 अंतर्गत 31 सहाय्यक अनुदान वेतनेतर या उद्दिष्टाखाली रुपये 34,50,000 इतका निधी आयुक्त महिला व बाल विकास विभाग आयुक्तालय पुणे यांना वितरित करण्याची बाबी शासनाच्या विचाराधीन होती. म्हणजेच मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता 181 ही जी काही हेल्पलाईन नंबर आहे, महिला हेल्पलाईन नंबर या घटक योजनेसाठी जो काही निधी हा वितरित करायचा आहे तो म्हणजे की 34,50,000 एवढा जो काही निधी आहे तो महिला व बाल विकास आयुक्तालय पुणे यांना वितरित करण्याची बाबी शासनाच्या विचाराधीन होती. मित्रांनो, ॲक्च्युअलमध्ये जो काही शासन निर्णय आहे तो आता आपण जाणून घेऊयात.
शासन निर्णय केंद्र पुरस्कृत मिशन शक्ती या योजनेच्या 181 महिला हेल्पलाईन या घटक योजनेअंतर्गत पुढील तक्त्यातील रकाना क्रमांक 1 येथील लेखाशीर्ष उद्दिष्टामध्ये रकाना क्रमांक 2 मध्ये नमूद अर्थसंकल्पीय तरतुदीमधून रकाना क्रमांक 4 येथे नमूद केल्याप्रमाणे एकूण रुपये 34,50,000 फक्त इतका निधी या शासन निर्णयाद्वारे वितरित करण्यास मान्यताही देण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की जी काही आपली केंद्र पुरस्कृत मिशन शक्ती ही जी काही योजना आहे, या योजनेच्या 181 या महिला हेल्पलाईनसाठी एकूण 34,50,000 एवढा जो काही निधी आहे तो वितरित व खर्च करण्यास या शासन निर्णयाद्वारे मान्यताही देण्यात आलेली आहे. चला तर याबद्दलची सविस्तर अपडेट आणखी आपण खालील तक्त्यात समजून घेऊयात. यामध्ये आपण सर्वप्रथम लेखाशीर्ष पाहूयात. लेखाशीर्ष मागणी क्रमांक 1 1 2235 सामाजिक सुरक्षा व कल्याण, 103 महिला कल्याण, 31 मिशन शक्ती या एकछत्री योजनेअंतर्गत संबळ उपाययोजना 3101 राज्यातील संकटग्रस्त महिलांना तातडीने आवश्यक माहिती व सहाय्य मिळण्यासाठी टोल फ्री नंबर 181 महिला हेल्पलाईन केंद्र, केंद्र हिस्सा 100% कार्यक्रम 2235 B 497 31 सहाय्यक अनुदाने वेतनेतर. या लेखाशीर्षकासाठी जो काही एकूण सन 2025 ते 26 मधील जी काही अर्थसंकल्पित तरतूद जी काही आहे ती म्हणजे की एकूण 75,60,000 एवढीही आहे आणि केंद्र शासनाने वितरित केलेला जो काही निधी आहे यापूर्वी तो म्हणजे की 34,50,000 निधी एवढा जो काही आहे तो यापूर्वी हा वितरित केला गेलेला आहे आणि या शासन निर्णयाद्वारे जो काही वितरित करावायचा निधी आहे तो म्हणजे की 34,50,000 एवढा जो काही निधी आहे तो या शासन निर्णयाद्वारे हा वितरित हा केला जाणार आहे. चला तर याबद्दलचे आणखी अपडेट आपण जाणून घेऊयात. वरीलप्रमाणे निधी वितरणासाठी खर्च करण्याकरिता आयुक्त महिला व बालविकास आयुक्तालय पुणे यांना नियंत्रण अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत आहे. तसेच लेखाधिकारी महिला व बालविकास आयुक्तालय पुणे यांना आहरण व संवितरण अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत आहे. तसेच सदर निधी आयुक्त महिला व बालविकास महाराष्ट्र राज्य पुणे यांनी मिशन शक्ती या एकछत्री योजनेच्या संबल या उपाययोजनेअंतर्गत 181 महिला हेल्पलाईन या घटक योजनेच्या SNA स्पर्श खात्यात तत्काळ वर्ग करावा. तसेच सदर निधी खर्च करताना केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचना व सदर योजनेच्या मार्गदर्शक सूचना तसेच वित्त विभागाच्या प्रचलित कार्यपद्धतीचा अवलंब करण्यात यावा. तसेच 181 महिला हेल्पलाईन या घटक योजनेअंतर्गतचा निधी SNA स्पर्श प्रणालीद्वारे RBIच्या ई कुबेर मार्फत वितरित करावयाचा असल्याने सदरचे अनुदान बिनशर्त आहे.
तसेच प्रस्तुत योजनेसाठी उपलब्ध करून देण्यात आलेला निधी खर्च झाल्याबाबतचे उपयोगिता प्रमाणपत्र व अहवाल वेळोवेळी शासनास सादर करण्यात यावा. सदर शासन निर्णय वित्त विभागाच्या शासन परिपत्रक क्रमांक अर्थसंकल्प 2025/प्रत क्रमांक 44/अर्थ 3 दिनांक 7/4/2025 अन्वये प्राप्त झालेल्या सहमतीनुसार निर्गमित करण्यात येत आहे. सदरचा शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला आहे. म्हणजेच मित्रांनो, जर का तुम्हाला हा जो काही GR आहे हा जर का क्रॉस चेक किंवा डाउनलोड हा जर का करायचा असेल तर ही जी काही आपली महाराष्ट्र शासनाची ऑफिशियल वेबसाईट आहे यावर जाऊन तुम्ही हा जो काही GR आहे तो डायरेक्टली डाउनलोड करू शकता. करायला जमला नाही तरी काही हरकत नाही, व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तेथून तुम्ही याबद्दलची सविस्तर PDF download करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही GR आहे, शासन निर्णय आहे, हा सर्व समजलाच असेल आणि असेच नवीन अपडेटेड GR घेऊन मी तुमच्यापर्यंत पोहोचवीत असतो. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असंच एक नवीन अपडेटेड GR सोबत. तोपर्यंत धन्यवाद.